दिवा भेट दिली तर एवढा दिवा भडकतो, उद्या निवडणुकीत मशाल पेटल्यावर काय होईल? कोकणेश्वर मंदिरात गेले आणि साफसफाई करताना फोटो बघा तुम्ही, मुद्दामून ऑनलाईन फोटो आला असेल, चकाचक लादी, चकाचक लादी. अरे लादी स्वच्छ आहे, मंदिराची पवित्र लादी आहे, कशाला तुमच्या पावलाने ती अपवित्र करताय? लादी स्वच्छ आहे आणि तुम्हाला जर का साफसफाईचं काम करण्यात पाळी असेल तर तुम्ही कारभार कसला करताय? जसं माझ्यावरती टीका केली जाते, मी घर बसून काम केलं, कारण माझ्या यंत्रणेवरती माझा विश्वास होता आणि त्या यंत्रणेनेच आज महाराष्ट्र वाचवलेला आहे, माझं श्रेय नाहीये. जर सगळे सफाई कामगार वगैरे असताना सुद्धा साफ केलेली लादी मुख्यमंत्री पुसत, तुमच्यावरती एक जबाबदारी टाकतोय, पार पाडणार? कारण कल्याण लोकसभा मतदारसंघ हा एक वेगळा आहे. देशाच्या लोकसभेत 500 550 खासदार आहेत, किती आहेत? 500च्या वरती. पण सगळ्या देशाचं लक्ष या कल्याणकडे असणार आहे, कारण कल्याणमध्ये गद्दारांची घराणेशाही गाडून टाकायची आहे, गद्दार घराणेशाही. आणि ती गाडा अशी गाडा की छत्रपती शिवरायाच्या पवित्र भगव्याला ज्यांनी कलंक लावला, गद्दारीचा कलंक. इतिहासात गेलं तर गद्दारांना काय काय सजा दिली छत्रपती शिवाजी महाराजांनी हे वाचलं तर कळेल. पण या निवडणुकीत ही गद्दारांची घराणेशाही अशी गाडा की पुन्हा महाराष्ट्रामध्ये गद्दारांची पिलावळ जन्माला येता कामा नये. आणि त्याच्यासाठी आजपासून कामाला लागा, आजपासून कामाला लागा. जिथे जिथे जाल तिथे आपल्या आपल्या शिवसेनेचा प्रचार करा आणि इथल्या विजयाची जबाबदारी, हे सगळे चित्र बघितल्यानंतर माझी खात्री पटली की विजय मिळणारच. नाही, राजन म्हणतात हात वर करायला सांगा. अरे एक लक्षात घ्या, जसं प्रभू रामचंद्राचं मंदिराचं लोकार्पण होतंय तसं भगवान कडेकोट बंदोबस्तातून बाहेर ये, लोकांमध्ये उभा राहा या आणि मग सांग शिवसेना कोणाची. मी उभा राहतोय, मी जनतेत येऊन उभा राहतो, आज राहिलेलो आहे. पण पोलिसांना बाजूला ठेवायचं आणि जनतेत जाऊन उभं राहून सांगायचं की शिवसेना मिंदेंची, मग जनता काय करते ते बघेल.
एकूण सगळ्या लबाडांचा कारभार आजपर्यंत कधी महाराष्ट्रामध्ये नव्हता. तो दुर्थित वार करणारी, छत्रपतींच्या भगव्याला कलंक लावणारी गद्दारांची घराणेशाही त्यांना प्यारी आहे. बाता मोठ्या मोठ्या करतात, भ्रष्टाचार निपटून काढणार. अहो, आजूबाजूला तुम्ही ज्यांच्यावर 70,000 कोटी घोटाळ्यांचे आरोप केलेले ते सुद्धा घराणेशाही फोडूनच तुम्ही तुमच्या सोबत घेतलेत ना. अशी जर का यादी काढली तर भरपूर होईल, ही घराणेशाहीची यादी भरपूर आहे. पण विशेष म्हणजे ज्यांना तुम्ही सगळ्यांनी म्हणजे आपण सगळ्यांनी मोठं केलं ती लोक गेली, पण ज्यांनी मोठं केली ती साधी साधी माणसं आज सुद्धा माझ्या सोबत आहेत. हीच माझी खरी ताकद आहे. आता कुठे गेले मुंडेजी, तुम्ही सांगत होता किती पैसे दिले इकडे पाणी योजनेला, माहितीये का रे? 221 कोटी गेले पाण्यामध्ये, पाण्याचा पत्ता नाहीये. नाटकं करायला फार येतं त्यांना. हा नुसता दिवा आहे, हा दिवा पेटलाय, कळवा त्यांना, कोणी पाय ठेवू नका इकडे. हा नुसता दिवा आहे, हा दिवा पेटलाय, कळवा त्यांना, कोणी पाय ठेवू नका इकडे. ही स्वाभिमानाची अभिमानाची मशाल आहे, ही मशाल आहे. आणि थापा खूप मारतात. मी मगाशी सुद्धा शाखा भेटीत सांगितलं होतं आणि तेव्हा माझ्या खरंच लक्षात नव्हतं. मी बोलल्यानंतर कोणीतरी सांगितलं की आज दिवांची जयंती आहे, दिवा पाटलांची, बरोबर ना? पण मी मनापासून बोललो होतो, मी काय ठरवून नव्हतो आलो. पण मी सांगितलं काय की आपण आपल्या मंत्रिमंडळात एक निर्णय घेतला. काय घेतला होता? काय? नवी मुंबई विमानतळाला कोणाचं नाव? दिवा पाटलांचं. खरं म्हणजे या लोकांनी म्हणजे मिंदेनी वगैरे एक नाटक मध्ये केलं होतं. नंतर माझ्याकडे हृदयात राम आमच्या आहे, जरूर आहे, तो कोणी काढू शकत नाही, पण हृदयात राम आणि हाताला काम हे आमचं हिंदुत्व आहे. आप सब लोग, अमित शाहनी जाहीर केलं होतं, भाजपा को मतदान करो, आप सबको रामलला का मोफत दर्शन घडेंगे. अरे मोफत दर्शन द्यायला का तुमची प्रॉपर्टी आहे ती? ते सगळ्यांचीच आहे. शिवसेनेचं योगदान आहे.
साहेब, मी 14 वर्ष
शिवसेना प्रमुखांनी सुद्धा तेव्हा सगळेजण घाबरले होते, बाबरी पडली, बाबरी पडली, कोणी पडली? भाजपवाले म्हणाले आम्ही नाही पडली, हे शिवसेनेचं काम असेल. सगळे घाबरले होते, पण एकटे, म्हणून त्यांना हिंदू हृदय सम्राट म्हणतात, की एकटे शिवसेना प्रमुख म्हणाले की जर हे माझ्या शिवसेनेचे असेल अभिमान आहे.
स्वीकारली जबाबदारी साहेबांनी.
काळाराम मंदिर माहिती आहे ना तुम्हाला? अनेक जणांना माहिती नसेल, नाशिकला आहे, पण त्याला एक वेगळी पार्श्वभूमी आहे. ज्या वेळेला स्पृश्य अस्पृश्य असा लढा होता, माझ्या आजोबांनी त्याच्या विरुद्ध लढा दिलेला आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा त्याच वाईट रूढी परंपरा विरुद्ध लढा दिलेला आहे. आणि तेव्हा बाबासाहेब आंबेडकरांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा राम आमचा सुद्धा आहे आणि मंदिरात जाण्याचा अधिकार आमचा सुद्धा आहे, आम्हाला तो मिळाला पाहिजे, म्हणून काळाराम मंदिरात सत्याग्रह केला होता. तेच ते काळाराम मंदिर. आणि त्या काळाराम मंदिरात मी जाणार आहे 22 तारखेला. पण राजकीय तुम्ही करणार असाल तर राजकीय करू नका, कारण ती केवळ आणि केवळ प्रभू रामचंद्राची प्राण प्रतिष्ठापना नाही, तर आपल्या देशाच्या अस्मितेची प्राण प्रतिष्ठापना आहे. एक गौरवशाली दिवस आहे. आणि